नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे लहान मुलांच्या खाऊची रेसिपी. तर अगदी पाच मिनिटात तशी तयार होणारी ही एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि मुलांसाठी ही खूप पौष्टिक आहे. तर मी अर्धी चपाती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गरम दूध घेतलेलं आहे, त्यामुळे आपली चपाती पटकन अशी मऊ होईल. तर मी याला याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी मी भिजवून घेणार आहे. तर तुम्हीही तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. मुलांना काहीतरी असं पौष्टिक पण खायला घालायला पाहिजे आपल्या रोजच्या जेवणातलं पोळी भाकरी. तर बघा, छान अशी आपली चपाती भिजलेली आहे. तर याला तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण मी हातानेच चुरलेली आहे, कारण छान अशी चव येते हाताने चुरल्यानंतरसुद्धा. तुम्ही मिक्सरलाही काढून घेऊ शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी अगदी पाच मिनिटात तयार होते. तर छान अशी आपली खाऊ तयार झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये मी थोडी चवीपुरती साखर घातलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये तूप किंवा मधाचाही वापर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.